आपला अधिक अधिक प्रयत्न ॲग्रिकल्चर कॉलेजमार्फत एवढा असतो की आपल्याला आपण विविध प्रशिक्षण शिबिर घेतो, आपण विविध कार्यक्रम राबवतो ज्याच्यामध्ये आपण शेती आणि शेतीच्या निगडीत व्यवसाय आणि उत्पादनच्या निगडीत अजून वेगळ्या गोष्टी काय करू शकतो त्याच्यावरती आपण बऱ्यापैकी भर देतो. आज आपला निसर्ग असा आहे की आपल्या हातात काहीच नाही आहे, केव्हाही पाऊस पडतो, केव्हाही ऊन पडतं. तर ह्याच्यामध्ये फक्त पिकावरती अवलंबून न राहता एक शेतकरीनी त्याच्या जोडधंद्यांनी पण आपलं स्वतःचं कुटुंबाचं राखण करता यावं ह्याच्यावरती आपला पूर्ण प्रयत्न असतो. ह्याच्यामधनं मग bananas चं कसे वापर करता येतील त्याच्यावरती आपले प्रशिक्षण चालू असतात. एक सीड्सचा कसा वापर करता येईल, एक तिथे एक लोकल लेवलवरती कसं डेव्हलप करता येईल, स्वस्त आणि कमीत कमी दरात बनाना प्लांट कसं आपल्याला केळीचं सगळ्यांना वाटप करता येऊ शकतो ह्याच्यावरती पण आपला फोकस असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींनी एक साधारण शेतकरी पण आपला धंदा कसा वाढवू शकतो पिकाच्या व्यतिरिक्त ह्याच्यावरती अजून संशोधन केलं पाहिजे, चालूच आहेत आपले. आणि त्याच्यावरतीही प्रत्येक जणांनी जेवढ्या जणांनी पण ॲग्रिकल्चरमध्ये इंटरेस्ट घेतात त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.